समडोळीत गटारीत आढळले स्त्री जातीचे मृत अर्भक, पोलीस तपास सुरू. सांगलीजवळील समडोळी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. समडोळी येथील चांदोली वसाहतीजवळील गटारीत स्त्री जातीचे मृत अर्भक आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळाजवळील नागरिकांना गटारीत अर्भक दिसताच त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृत अर्भक ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू केली आहे. अर्भक नेमके कोण फेकून गेले, ते जन्मल्यानंतर जिवंत होते की मृत अवस्थेतच टाकले गेले, यासंबंधी विविध शंका उपस्थित होत असून परिसरात चर्चांना उधाण आले आहे. मृत्यूचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी अर्भकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील चित्र स्पष्ट होईल. या घटनेचा तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या एपीआय कल्याणी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी तसेच स्थानिकांची चौकशी केली जात असून वैद्यकीय अहवालाच्या आधारे तपास अधिक खोलवर नेण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या कृत्याच्या मागील कारणांचा शोध घेऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.